हा उदार परिमळे पद्माकर चांदणे भरतेने घेते पुढे लांछने संकल्पे तैसे जे देणे ते उपपादान यत सहावे गुणरत्न आणि आज्ञा एकायतन होणे जगा कोशोने अवयव आपले करविजती मालविले ते पालने लोभविले जगजे गुणे या नाम ईश्वर भाव जो सर्व सामर्थ्याचा ठाव तो सुरामाजिदाव सात्वाजित ऐसे जे शौर्याधिकी ही सात गुण विषयकी अलंकृत सप्तऋषी आकाश जैसे ऐसे सप्तगुणी विचित्र कर्मजे नैसर्गिक क्षेत्र जातासी आता वैश्याचे जाती उचित जे महामती ते ऐकनिरती क्रिया सांगो. कृषी गौरक्ष वाणिज्य वैश्यकर्म स्वभावज परिचर्यात्मकं कर्म
परिचर्यात्मकं कर्म
शूद्रस्यापि स्वभावज. तरी भूमी बीज नांगरू या भांडवलाचा आधार घेऊन लाभ अपार मिळवणे दे किंबहुना कृषीजीने गोधने दापणे वर्तने का समर्घेचे विकणे.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, जय हरी. कसे आहात? नेहमीचाच प्रश्न आणि त्याच्या पुढचं उत्तर तुम्ही नक्कीच द्याल. पुन्हा एकदा मला मी ऐकलं नाही, राईट असायलाच पाहिजे. मित्रांनो, करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक आदराने नमस्कार आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या गावामध्ये. उद्या काल्याचं कीर्तन आहे, कीर्तनाचा लाभ घ्या, महाप्रसाद घ्या आणि तुम्ही आमच्या गावामध्ये सप्त्याला या अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करते व आमंत्रणही देते. तर आज नेहमीप्रमाणे काकडा झाला, ज्ञानेश्वरी पारायण झालं. आता महाराज लोक विश्रांती घेतात. नंतर मग गाथा भजन करतील थोडा वेळ आणि नंतर पारंपरिक खेळ फुगड्या वगैरे. मी संपूर्ण भाग जरी मी तुम्हाला नाही दाखवू शकले तर दोन भाग नक्कीच करेन. संपूर्ण खेळ पहिल्यापासून मी तुम्हाला दाखवेन. हे सगळं तुम्ही तर पाहत असाल, पण माझ्यासाठी एकदम दुर्मिळ गोष्टी आहेत, कारण का आम्ही हे सगळा अनुभवच नव्हता घेतला एवढ्या वर्ष. कधीतरी यायचं एक दिवस दोन दिवस, मग पटकन जायचं, सुट्ट्या नसायच्या, मागं व्याप असायचा. तर आता तसं काही नाही आहे. पूर्ण 7 दिवस, गेल्या वर्षीही मी पूर्ण 7 दिवस आणि ह्या वर्षीही पूर्ण 7 दिवस राहिले, पारायणाला बसले. आणि गुरुच म्हणावं लागेल, ते दत्ता महाराज आहेत, त्यांचे शिष्य आहेत. 7 दिवस ते आपले गुरुच आहेत, त्यांच्या मागे आम्ही गाथाचं पारायण करतो. गेल्या वर्षी तेच आमचे 7 दिवस गुरु होते, यंदाही आहेत. आणि बघू पुढचं पुढं. आता आजचे अन्नदाते, आजचे कीर्तनकार आज नेहमीप्रमाणे सकाळचं रुटीन तर झालेलं आहे, तर आज प्रवचनकार आजचे हरिभक्त परमपूज्य बिभीषण महाराज कोकाटे यांचं प्रवचनही आहे. हे जामखेडचे आहेत आणि त्यांचंच कीर्तनही आहे. तशाच प्रकारे आजचे अन्नदाते आज गुरुवार दिनांक 30/5/2024. अन्नदात्यांची नावं सांगते. श्री रामदास ग पागिरे, भाऊसाहेब पागिरे, चंद्रकांत पागिरे, भरत ब पागिरे, संभाजी पागिरे, दिलीप पागिरे, अश्रू पागिरे, जालिंदर पागिरे, अंकुश पागिरे, फुलचंद्र मते, मोहन मते, नवनाथ ह मते, सूर्यभान पागिरे, सोमनाथ सौ पागिरे. आणि महत्त्वाची नावं मी तुम्हाला मागे पण एक व्हिडिओ टाकलेला. आमच्या गावामध्ये एकता आहे, एकता म्हणजे खूप मोठी एकता आहे. तर आता नावावरून तुम्हाला समजेलच. बबन सय्यद, रज्जाक शेख, लक्ष्मण मते, लक्ष्मण सुमते, बजरंग डुचे, पोपट डुचे, किसन पागिरे, माणिक आव्हाड, सुनील पागिरे, बाळनाथ मु पागिरे, दत्तात्रय पागिरे, भारत ज पागिरे, अशोक ज पागिरे, सतीश आव्हाड, सोमनाथ आव्हाड व समस्त ग्रामस्थ मंडळी. आणि उद्याचा महाप्रसाद समस्त गावकऱ्यांचा. अशा प्रकारे आजचं रुटीन आहे. तुम्हीही या उद्या काल्याच्या कीर्तनाला मी तुम्हाला आमंत्रण करते. एकदा माझ्या गावाला भेट द्या, काल्याच्या कीर्तनाला या, महाप्रसादाचा लाभ घ्या तुम्ही. आणि आता वळूया दुसऱ्या कार्यक्रमाकडे. आता थोडंसं आराम करते आणि दुपारच्या जेवणानंतर लगेच कार्यक्रम होईल. माझ्या गावी सप्ताह बसलेलं हे 32वं वर्ष आहे. मतेवाडी म्हणजे सोन्याची काडी, हे 32वं वर्ष आहे. अजून महाराज काल एक म्हणाले कीर्तनामध्ये की अजून 4 वर्षांनी 3 पट होतील, म्हणजे 12 वर्षाचा एक पट असं ते म्हणतात. 32 वर्ष पूर्ण झाले आहेत. अशाच प्रकारे सेवा चालू आहे, यापुढे अशीच राहावं. जी लहान आता जे वरिष्ठांनी केलं आहे ते मधलेच पिढी करते, पुन्हा अशीच उत्कृष्ट फळी निर्माण हो, जेणेकरून हा सप्ताह असाच असाच चालत राहावं अशी मी प्रार्थना करते.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
चला.
जय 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 जय
जय जय जय.
जय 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 जय
पुढच्या मायला थोडं मागं.
जय जय.
विठोबा रखुमाई. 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 विठोबा रखुमाई.
काय माणूस आहे. बाजूला हो ना तुम्ही. आय.
हे नुसतं मध्ये उभं राहत आहे. हे बाजूला उभा राहा. पहा मित्रांनो, आता आमचं जेवण झालं. माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत, त्यांना बोलता येत नाही, त्या मुख्य आहेत, फक्त भजन करता येते. <laughs> तर आता आम्ही इथं थोडं विश्रांतीसाठी बसलेलो आहोत कानिफनाथाच्या मंदिरासमोर, ग्रामदैवत कानिफनाथ यांच्या समोर. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हरी सर्वांना.